गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी साईभक्तांना शुद्ध आणि स्वच्छ पाणी पिण्यासाठी मिळावे यासाठी साई संस्थांच्या वतीनं श्री साई आश्रम 1000 रूम भक्तनिवास येथे 10 लाख रुपये किमतीच्या देणगी स्वरूपात आलेल्या नवीन अत्याधुनिक वॉटर प्युरिफायर प्लांटचे संस्थांचे अध्यक्ष तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा व साई संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि देणगीदार साईभक्त अरुण तिवारी यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. याप्रसंगी उपकार्यकारी अधिकारी दिनकर देसाई, मेकॅनिकल विभाग प्रमुख अतुल वाघ, साई आश्रम भक्तिनिवास विभागाचे प्रभारी अधीक्षक विजय वाणी आदी हजर होते. देणगी स्वरूपात आलेल्या नवीन अत्याधुनिक वॉटर प्युरिफायर प्लांटची क्षमता 2000 लिटर प्रति तास आहे. वॉटर प्युरिफायर प्लांटच्या उद्घाटनानंतर देणगीदार साईभक्त यांचा साई संस्थांच्या वतीनं संस्थांचे अध्यक्ष तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा व साई संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केला. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.